होटगी विमानतळावरून तिरुपती आणि बंगळुरूकरिता विमानसेवा सुरू करण्यासाठी इंडिगो ही विमान कंपनी उत्सुक असून सेवेसाठी आवश्यक प्रमाणपत्रांसाठी त्यांची धावपळ सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इंडिगो कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून सोलापूरचे सर्वेक्षण झाले असून विमानसेवेला आवश्यक परवानगी, प्रमाणपत्रांची पूर्तता करून घेण्याचे काम सुरू आहे. प्रमाणपत्रांची पूर्तता होताच सोलापुरातून तिरुपती आणि बंगळुरूसाठी विमानसेवा सुरू होणार आहे. होटगी विमानतळावरून सोमवार तेवीस डिसेंबरपासून विमानसेवा सुरू होणार आहे. विमानतळ प्रशासनाकडून त्याची तयारी सुरू आहे. फ्लाय नाईन्टी वनच्या अधिकाऱ्यांनी नुकताच सोलापूर दौरा केला. त्यांनी मनुष्यबळाची नियुक्ती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचे लोकार्पण झाले. त्यानंतर विमानसेवा सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हालचाली झाल्या. फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीने त्यांच्या वेबसाईटवर सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते गोवा अशी विमानसेवेची जाहिरातही सुरू केली आहे. आठवड्याभरात वेबसाईटवर तिकीट विक्री सुरू होणार असल्याची माहिती कंपनीचे अधिकारी देत आहेत. लवकरात लवकर तिकीट विक्रीची सेवा सुरू करण्याची मागणी सोलापूरकरांकडून होत आहे.